हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Clone. क्लोनचा मराठीत अर्थ अलैंगिक किंवा कृत्रिम पद्धतीने निर्माण करणे, एखाद्या गोष्टीची हुबेहूब प्रतिकृती निर्माण करणे, कृतक तयार करणे, हुबेहूब प्रतिकृती, कृतक किंवा फुटवा होत आहे. क्लोनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Scientists from the U K were the first to successfully clone an animal. दुसरा वाक्य आहे, He is an exact clone of his brother. तिसरा वाक्य आहे, I would like to have a clone of myself. चौथा वाक्य आहे, Clone your hard drive to create a full backup.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.